अठरा जानेवारीला गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडबी बाजार चौकी अमरावती येथील पोलीस अधिकारी व अंमलदार पोलीस स्टेशन नागपुरी गेट हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहितीवरनं सतरा जानेवारीला रात्री चांदणी चौक येथे दोन इसमांनी गुन्हा केलेला होता. या गुन्ह्यातील इसम खिजर हा ट्रान्सपोर्ट नगर येथे फरशा घेऊन फिरत आहे व तो कोणाला तरी मारण्याच्या तयारीत आहे. या माहितीवरनं गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अधिकारी व स्टाफ यांनी सापळा रचून त्या इसमास ताब्यात घेतले. त्यांनी त्याचे नाव मोहम्मद खिजर वल्द शेख हुसनुद्दीन, वय पस्तीस वर्ष, राहणार आसिर कॉलनी मस्जिदजवळ असे सांगितले. या इसमाजवळून मिळालेल्या हत्यारासंबंधाने पोलीस स्टेशन नागपुरी गेट येथे कलम चार पंचवीस आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त सागर पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश झोपाटे, पोलीस हवालदार राजू आप्पा, फिरोज खान, सतीश देशमुख नाईक, पोलीस अंमलदार दिनेश नांदे, विकास गडदे, पोलीस अंमलदार सूरज चव्हाण, निखिल गेडाम, निवृत्ती काकड, अमोल मनोहरे, चालक भूषण पद्मने, रोशन माहुरे, किशार खेंगरे यांनी केली आहे.